हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार 22 जुलैच्या एपिसोडमध्ये काय जबरदस्त ट्विस्ट आलाय, अर्णव आणि ईश्वरीच्या साखरपुड्याचं काय झालं आपण जाणून घेऊया. अर्णव लावण्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, लावण्या आपलं फक्त लग्न ठरलंय, लग्न झालं नाहीये, त्यामुळे तुझ्या लिमिट्समध्ये राहा. तर लावण्या म्हणते, एक ना एक दिवस मी तुला माझ्यावर प्रेम करायला लावेलच. मला माहितीये तुझ्या रागाचं कारण काय आहे. तू अजूनसुद्धा त्या ईश्वरीवर प्रेम करतो ना, तुझ्या मनात ती ईश्वरी आहे, म्हणूनच तू मला तुझ्यापासून दूर लोटतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, एकदा का आपलं लग्न झालं मी तुझ्यावर एवढं प्रेम करेल की तू त्या ईश्वरीला विसरून जाशील आणि माझ्यापेक्षा जास्त प्रेम तुझ्यावर दुसरं कुणीही करू शकत नाही, हे लक्षात ठेव. असं म्हणून ती चक्क अर्णवच्या गालावर हात ठेवते आणि त्याला I love you म्हणते. परंतु अर्णव तोंड फिरवून घेतो, त्यामुळे लावण्या चांगली चिडते आणि रागारागाने तेथून निघून जाते. अर्णवला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे ईश्वरी ही सुद्धा अर्णवचाच विचार करत असते आणि विचार करते की मला नेमकं काय होतंय, माझा साखरपुडा ठरलाय, लग्न ठरलंय, परंतु माझ्या मनात आनंदच नाहीये, मला कशाचं वाईट वाटतंय, अर्णव सर माझा फोन उचलत नाहीये त्याचं वाईट वाटतंय का? तेवढ्यात ईश्वरी मागे वळून पाहते तर अर्णव तिच्या समोर उभा असतो. अर्णवला पाहून ईश्वरीला जबर धक्काच बसतो आणि ती विचारते, अर्णव सर तुम्ही येथे काय करताय? तर अर्णव म्हणतो, आपण दोघे मित्र आहोत ना, मित्र हे नेहमी मनात असतात, त्यामुळे मीच तुझ्या समोर आहे असा विचार कर. ईश्वरी ही अर्णववर चिडते आणि म्हणते, आपण दोघे मित्र आहोत का? मग मी इतकी दुःखी आहे, माझा इतका गोंधळ झालाय हे तुम्हाला कळत नाही का? तुम्ही माझे फोन का उचलत नाही, माझ्याशी नीट का बोलत नाही? अर्णव तिला समजावून सांगतो, आपण दोघे मित्र आहोत, थांब, तुझ्या चेहऱ्यावर काय हावभाव आहेत ते मी पाहतो आणि सांगतो. असं म्हणून तो ईश्वरीकडे एकटक पाहतो. ईश्वरी ही अर्णवशी मनसोक्त गप्पा मारत असते. अर्णव आपल्या समोर आहे हे पाहून तिला खूप आनंद झालेला असतो. अर्णव हा ईश्वरीला म्हणतो की तू लग्न करण्याचा निर्णय घेतला तेव्हा मला सांगितलंस का, माझा विचार घेतलास का? डायरेक्ट मला सांगितलंस की तू लग्न केलंय. तर ईश्वरी ही अर्णवला दोष देत असते की सर तुम्ही सुद्धा माझ्याकडे वळून पाहिलं नाही, तुम्ही सुद्धा माझ्याशी नीट बोलला नाहीत, माझे फोन उचलत नाही. तर अर्णव म्हणतो, तू सुद्धा तोंड फिरून निघून गेलीस. यावरूनच या दोघांमध्ये बाचाबाची सुरू असते. दोघेही एकमेकांना दोष देतात आणि ईश्वरी ही रुसून बसते. ईश्वरी ही मागे वळून पाहते तर चक्क नम्रता तिच्या समोर उभी असते. नम्रता पाहून ईश्वरी जोरात किंचाळते. नम्रता विचारते, तुला किंचाळायला काय झालं? मी नम्रता आहे, ओळखलं नाही का मला? तर ईश्वरीला प्रश्न पडतो, आत्तापर्यंत अर्णव सर येथे होते ना, ते कुठे गेले आणि नम्रता येथे कशी आली?
तर दुसरीकडे लावण्या आणि वल्लरी या दोघींचं डिस्कशन सुरू असतं की आता साखरपुडा कसा होणार. लावण्या सांगते, आईला तर एक महिना वेळ नाहीये, ती साखरपुड्याला नाही येऊ शकत. तर वल्लरी म्हणते, आणि ती ओल्ड लेडी तयार नाहीये, तुझी आई असल्याशिवाय तुमचा साखरपुडा ती करून देणार नाही. राजेश हे सगळं ऐकतो आणि विचार करतो, जर मला ती इंदोरी जिलेबी हवी असेल, तिच्याशी लग्न करायचं असेल तर अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा होणं खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणून तो या दोघींजवळ येतो आणि विचारतो, काय प्रॉब्लेम आहे? वल्लरी सांगते, लावण्याची आई आल्याशिवाय ओल्ड लेडी या दोघांचं लग्न लावून द्यायला तयार नाहीये, तोच प्रश्न आम्हाला पडलाय. तर राजेश हा त्यांना कोड्यात उत्तर देऊ लागतो, जरी हिची आई नसेल तरी एखादा लांबचा नातेवाईक असेल ना, काका मामा, त्याला उभं करून आपण ह्या साखरपुडा लावून देऊ शकतो. तर लावण्या सांगते, असं कुणीच नाहीये माझा लांबचा नातेवाईक. त्यामुळे तो खूप चिडतो. राजेश विचार करतो, किती मूर्ख आहे ही लावण्या, जसं मी गुरुजीला उभं केलं तसं एखाद्या खोट्या नातेवाईकाला उभं करायला हिला काय जातंय, पण आता हिला स्पष्ट कसं सांगायचं, हिला तर काडीचीही अक्कल नाहीये. असा विचार करून तो मामीला हिंट देऊ लागतो, तुम्हीच सांगा, आपण असा एखादा नातेवाईक आणू शकतो ना, दूरचा काका मामा तो असला तरी लग्न आणि साखरपुडा होऊ शकतं ना. परंतु वल्लरीलाही काही समजत नाही. राजेश विचार करतो, ही मामी सुद्धा एक नंबरची मूर्ख आहे, मला वाटलं होतं ही तरी हुशार असेल, परंतु ही सुद्धा एवढी हुशार नाहीये. आणि तो पुन्हा एकदा लावण्याला समजावण्याचा प्रयत्न करतो, अगं लावण्या, कुणीतरी नातेवाईक असेल ना, तुझी आई आजीला फोन करून सांगेल की आमचा एखादा जवळचा नातेवाईक आहे, तो साखरपुड्याला हजर राहील. तेव्हा लावण्याची ट्यूब पेटते आणि ती म्हणते, हो, आपण असा एखादा खोटा नातेवाईक उभा करू शकतो आणि माझी मम्मा सुद्धा आजीला फोन करून याबद्दल सांगेल. लावण्याला समजलं, त्यामुळे राजेशलाही आनंद होतो आणि राजेशची आयडिया वल्लरी आणि लावण्याला सुद्धा खूप आवडते. इकडे नम्रता ईश्वरीला विचारते, तुझा साखरपुडा ठरलाय, येत्या 2 दिवसात साखरपुडा होणार आहे, तू अजून सांगू शकतेस तुला हा साखरपुडा करायचा आहे की नाही करायचा आहे. परंतु ईश्वरी तिला समजावून सांगते, ताई असं काहीच नाहीये, मी या लग्नासाठी या साखरपुड्यासाठी तयार आहे, माझ्या मनात दुसरं काहीच नाहीये. नम्रता तिच्या मनातील काढून घेण्याचा प्रयत्न करते, परंतु ईश्वरी काहीच सांगत नाही की तिला राकेश बरोबर नाही साखरपुडा करायचा आहे तर अर्णव आवडतो, कारण तिच्याच मनाचा गोंधळ झालाय. अर्णव आपल्याला आवडतो, आपल्याला राकेश नाही आवडत, राकेश बरोबर साखरपुडा नाही करायचा आहे हे तिला स्वतःलाच कळत नसतं आणि ती क्लाउड किचनला जायला रेडी होते. तर इकडे अर्णव हा सगळ्यांबरोबर नाश्ता करायला येऊन बसतो. तेव्हा अंजली ही त्याच्यावर खूप चिडलेली असते. तर आजी त्याला विचारते, अर्णव 2 दिवसात तुझा साखरपुडा आहे, तू मला सांगितलं होतंस की लग्नाचे कोणतेही निर्णय घ्यायला मी स्वतंत्र आहे. अर्णव म्हणतो, हो आजी, तू माझ्या लग्नाबद्दल कोणतेही निर्णय घेऊ शकतेस.
यामुळे अंजलीला खूप वाईट वाटतं. तेवढ्यात लावण्या तेथे येते आणि सांगते, आजी आत्ताच माझ्या आईचा फोन आला होता. आमचे लांबचे मामा मामी आहेत, ते माझ्या साखरपुड्याला हजर राहू शकतात. आईने सांगितलंय की तुम्ही साखरपुडा उरकून घ्या. आजी चिडून म्हणते, पण तुला साखरपुड्याची एवढी घाई काय झालीये? जेव्हा तुझी आई येईल तेव्हा आपण साखरपुडा करूया ना. परंतु वल्लरी म्हणते, नाही आई, आपण त्यांचा साखरपुडा आत्ताच करायला हवा. जर तिची आई तयार आहे, मामा मामी यायला तयार आहेत, वडीलधारी माणसं आहेत, तर साखरपुडा करायला काय हरकत आहे? आपण कुठे त्यांचं लग्न लावून देतोय? त्यामुळे आजीचा सुद्धा नाईलाज होतो. अंजली ही अर्णवला विचारते, तुझ्या लग्नाबद्दल साखरपुड्याबद्दल येथे चर्चा चालली आहे, तुला काहीच बोलायचं नाहीये का? आजी ही अंजलीवर चिडून म्हणते, तू का पुन्हा पुन्हा असं दाखवून देतेस की हे जे काही चाललंय ते अर्णवच्या इच्छेविरुद्ध चाललंय, आम्ही त्याच्यावर जबरदस्ती करतोय. तर अंजली म्हणते, नाही आजी, तूच नेहमी म्हणतेस ना की घरात कोणताही विषय असेल तर सगळ्यांचं मत लक्षात घ्यायला हवं, मग ज्याचं लग्न आहे त्याला तर विचारायला हवं ना. आजी ही अर्णवला विचारते, अर्णव तूच सांग, तुझा साखरपुडा 2 दिवसांवर आलाय, तुझं याबद्दल काय मत आहे आणि खरं खरं सांगायचं. अर्णव हा विचार करू लागतो. तो डोळे बंद करून ईश्वरीचाच विचार करत असतो. तर दुसरीकडे ईश्वरी ही तिच्या क्लाउड किचनमध्ये पोहोचते. क्लाउड किचनमध्ये येताच तिला अर्णवची आठवण येते की अर्णवनेच आपल्याला या क्लाउड किचनची आयडिया दिली होती, त्यानेच आपल्याला क्लाउड किचन कसं चालवायचं याबद्दल सगळं सांगितलं होतं. आणि तीसुद्धा अर्णवच्या आठवणीत रंगून जाते आणि लगेचच त्याला फोन करते. तेवढ्यात अर्णवला दिसतं की मिस बडबड म्हणजेच ईश्वरीचा फोन आलाय. अर्णव ईश्वरीबद्दल विचार करू लागतो. तर आजी त्याच्यावर चिडून म्हणते, मी तुला जे काही विचारलंय ना ते जास्त महत्त्वाचं आहे, त्याचं उत्तर दे या फोनपेक्षा. अर्णव म्हणतो, आजी तू माझं जे नातं जमवलंय मी त्यासाठी तयार आहे, मी या साखरपुडा करेल, हे लग्न करेल आणि जे नातं आहे ते निभावण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. हे ऐकून अंजलीला खूप वाईट वाटतं. तर आजी मात्र चांगलीच खुश होते, वल्लरीही खुश होते. लावण्या ही खूप चिडते आणि म्हणते, अर्णव तू असं का बोलतोयस? हे नातं फक्त तुझ्या एकट्याचं नाहीये, या नात्यामध्ये आपण दोघे आहोत आणि नातं निभवायचं याचा अर्थ फक्त लग्न निभवायचं होत नाही, तर संसार करणं सुद्धा असतं. अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी आता नाही देऊ शकत, मी फक्त एवढंच सांगू शकतो की मी हे नातं निभवायला तयार आहे आणि बाकीचं मी तुला नंतर सांगेल. त्यामुळे लावण्या खूप चिडते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी आणि अर्णव या दोघांची भेट होईल. तेव्हा ईश्वरी ही अर्णवला विचारेल, तुम्ही लावण्या मॅमशी लग्न करायला होकार दिलाय, पण तुम्ही या लग्नापासून या नात्यापासून खुश तर आहात ना? अर्णव तिला म्हणेल, मला त्याचा काहीच फरक पडत नाही आणि येथे माझ्या लग्नाचा विषय नाहीये. तर ईश्वरी त्याला म्हणणार, सर एक मैत्रीण म्हणून जेव्हा तुम्ही मला विचारलं की तू ह्या लग्नापासून खुश आहेस का, तेव्हा मी उत्तर दिलं, मग तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर का नाही देत आहात?
मग आता अर्णव तिला काय उत्तर देईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर दुसरीकडे लावण्या ही चक्क ईश्वरीच्या क्लाउड किचनला पोहोचणार आणि तेथे जाऊन अर्णव आणि आपल्या साखरपुड्याचं आमंत्रण तिला देईल. त्यामुळे ईश्वरीला खूप वाईट वाटेल. आणि राजेश हा चक्क दुधामध्ये काहीतरी मिक्स करून अंजलीला प्यायला देणार. मग यात विष तर नसेल ना? ईश्वरीशी लग्न करण्याआधी राजेश हा अंजलीचा जीव तर घेणार नाही ना? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.